जिंतूर नगर परिषदेवर भाजपाचा झेंडा, नगराध्यक्ष प्रतापराव देशमुख यांनी स्वीकारला पदभार. जिंतूर प्रतिनिधी रामप्रसाद कंठाळे. नुकत्याच झालेल्या जिंतूर नगर परिषद निवडणुकीत भारतीय जनता पार्टीने मिळवलेल्या भव्य यशानंतर नवनिर्वाचित नगराध्यक्ष प्रतापराव देशमुख यांनी 2 जानेवारी रोजी अधिकृतपणे आपला पदभार स्वीकारला. याचवेळी नगर परिषदेच्या गटनेतेपदी सचिन मुन्ना गोरे यांची निवड झाल्याबद्दल दोघांचाही जंगी सत्कार करण्यात आला. महत्त्वाचे मुद्दे. दणदणीत विजय. थेट जनतेतून निवडून येणाऱ्या नगराध्यक्ष पदासाठी प्रतापराव देशमुख यांनी मोठ्या मताधिक्याने विजय मिळवला. गटनेते निवड. अनुभवी नेते सचिन उर्फ मुन्ना गोरे यांची गटनेतेपदी निवड झाल्यानं भाजपची संघटनात्मक पकड अधिक मजबूत झाली आहे. विकासाचा ध्यास. सत्कार प्रसंगी बोलताना मुन्ना गोरे म्हणाले की, जिंतूर शहराचा विकास हाच आमचा ध्यास आहे. माजी नगराध्यक्ष म्हणून केलेल्या कामांची पावती जनतेने दिली असून आता आमदार मेघनादिदी बोर्डीकर यांच्या माध्यमातून शहरासाठी मोठा निधी खेचून आणू. सत्कार सोहळा आणि उपस्थिती. हा सत्कार सोहळा नगरसेवक टीका खान आणि मोहम्मद अथर यांच्या पुढाकाराने आयोजित करण्यात आला होता. यावेळी शहराचा चेहरा मोहरा बदलण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला. उपस्थित मान्यवर: मोहसिन खान, राजेभाऊ वैष्णव, निखिल वैष्णव, सतारभाई, परवेश चाऊस, मोहम्मद आझर, अतुल आमनसर, मदरभाऊ यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. जिंतूरच्या मतदारांनी जो विश्वास दाखवला आहे त्याला सार्थ ठरवत शहराच्या विकासासाठी आम्ही अहोरात्र कष्ट करू. प्रतापराव देशमुख व सचिन गोरे.